राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता नेळी बिरी झालती, शेळ्या चारून बांधल्या ती. मग आता चालू आहे एक मित्राला भेटाय. मागच्या वेळेला एक अंडी उभं यंत्राचा दाखवला होता ना, त्याच मित्राच्या घरी चालू आहे भेटायला आता. तर चला त्यांना भेटायला बोलला, एक आमचं प्रेमाचा मित्र आहे ती. तर चालू आहे आता त्या मित्राला भेटाय मित्रांनो, जेवण बिवण करून. आता आहे ना मित्रांनो आपण मग आपल्या वस्तीपासून निघालो आता. तर हे पाय आंबे येतं आपल्या इकडं गेली मोकार बार आलाय, पण आता आहे ना ढगाळ वातावरण काय करताय माहीत नाही, त्याच्यामुळं बार जळत आहेस. हे पाय बार भरपूरच बार आला याली, पण जर आला आंबा तर एक एक दोन दोन धरू आपण, जास्त नाही. सात आठ झाडं आहेत आपल्या आंब्याची मस्त. त्या मागे काय इडून म्हणजे म्या दाखवली होती आपल्याला. चालू आता आपण रस्त्याना आपल्याली गावा शेजारूनच जायचे, आपल्या गाव खालच्या साईडला राहील आणि आपण वरच्या साईडला जाणार आहेत. आबाळ पा किती मस्त दिसतंय, निळा एकदम मस्त वातावरण आहे मित्रांनो. आता या आपल्या इथला पाणी फार खराब होऊन गेलाय पा, पार एकदम पिवळा पिवळा. त्या काय पियाजोग नाही राहिला, जनावरांनी पियाजोग नाही राहिला, त्या उपसून टाकायला लागेल, खराब झालाय ना. चालू आहे आता आपण या रस्त्याना. आणि दोस्तांनो आता या समोर पा, तिकडं समोर जे डोंगर दिसतोय पा, सह्याद्रीची रांग आहे ती. महाराष्ट्रातला उंच शिखर कळसू आहे म्हणून त्या डोंगर आहे पा तिकडं समोर लांब दिसतोय, म्हणजे आमच्यापासून जवळ आहे पण थोडा लांब आहे तो, समोर दिसतोय आपल्याला, दाखवतो पा मी. आणि इकडं हा ट्रॅक्टर आहे कोणतरी उभा करून ठेवलाय पा, याच्यात खत भरून ठेवलाय, शेणखत वावरांमध्ये पांगवाय. ह्या टायमाला वावरांमध्ये पांगितात आमचे लोक म्हणजे भातासाठी. मग आता हे पा गाव आपला मित्रांनो, गाव तिकडं समोर गाव येतं पा, पण आपल्याला गावातून नाही जायचं, आपल्याला इकडं वर जायचे ना. मग ह्या वावरातूनच आपण असं जाणार आहेत वरच्या साईडला, रोडला निघायचं तिकडं. आणि आता या डांबरी रोडनं आपण वर आलतो ना, इकडे शॉर्टकट आहे मध्ये, हा शॉर्टकट आहे ना, शॉर्टकट ना असं आपल्याला तिकडे जायचे, तिकडे डोंगर आणि त्या टेकडे आहे ना तिकडे जायचे, लय लांब नाही मित्रांनो. या रस्ते नाही पा गायपाताचे झाड आहे, गायपात. या गायपातापासून आमच्याकडे पहिली अशी वाघ करायची तयार, वाघ ह्या आहेत अजूनही आमच्याकडं गायपाता. आणि दोस्तानो ह्या समोर पा गावठी आंब्याचं झाड दिसतंय, त्यालाही मोकार बार आलाय. बार म्हणजे ना बरंच गावठी आंबेली बार आलाय, आमच्याकडं गावठी आंबं लय येते, पण आता या वातावरणामुळे त्या बार जळत आहे. आता आपण त्या मित्राच्या जापाच्या थोडा मागं राहिलोय, मागं आलोय जवळ. मग ह्या मांडव केलाय पा निलगिरींच्या टगड्याचा, सावलीला गुरा बांधल्यात, ऊन लय होतोय ना, पारडा बांधल्या तिथं बारीक बारीक दोन पारडा आहे ती, आणि पुढं डांगी बैल आहेत गावठी ते पा, निंबाऱ्या झाड आहे, त्याच्या झाडाखाली सावलीला मांडव केलाय मस्तपैकी. निंबाऱ्याची सावली मस्त राहते मित्रांनो, एकदम थंडगार अशी.
आणि आता समोर ह्या दोन साबरींच्या मधून आपल्याला जायचे ना तिकडं पुढं पहा. आता त्या एका म्हणजे त्या मित्राच्या घरी आपण चाललो ना, त्याची वस्ती दिसते तिथं. पहा असे म्हणजे पत्र्याचा जाप आहे. मग आता तिकडे जायचे आपल्याला जवळच. आता ह्या पहा त्या मित्राचं घर आहे आपल्या, मस्त घर बांधला मित्रांनो. वस्तीलाच राहत आहे रानातच, पण मस्त घर बांधलाय. पुढं अंगण बिंगण एकदम मोठं आहे. पहा तिकडे अंगणामध्ये काहीतरी मला वाटत आहे हरभरा काहीतरी वाळत घातलाय. पहा गावठी हरभरा आपलं उन्हाळ्याची बिनपाणी येणारं कठाणा म्हणते त्याला मित्रांनो आमच्याकडं. तर घातलं तू वाळा तिकडे या अंगाने पका मोठे या जो खळाच हा घरापुढं. वातावरण इकडे चांगलं आहे मित्रांनो जापाच्या शेजारून, पण आता झाडा कमी आहे तिकडं. आता त्या मित्राचं चालाय गुरा पाणी घालायचं काम. म्हैस एक आणि एक गाय आहे, गावठी गाय आपली. तर पाणी घालायचं काम चालाय. आता बराच टाईम झाला ना मित्रांनो. आणि पाण्याची सुविधा अशी आहे मित्रांनो, ही पाणी नळी दिसते ना, ही नळी अशी खाली नेले पा इकडं खाली अ इकडं झुऱ्यामध्ये विहीर आहे, त्या विहिरीचा पाणी वर घेतला जात आहे. इकडं थोडं कांदा केलं, तिकडं पा ती सगळ्या दिसती पर्वतरांग दिसतेच ना मित्रांनो, इकडून दिसते ती पा खाली बाबळेली पाला बिला काय नाही, एकदम उजाड माळे. आणि पाणी सुविधा असे खालून नळीनं आणून ह्या टिपाडात आणि ह्या टिपाडाला कोक बसवला आहे पा. मग इकडं गुरा पाणी घालायची, वापराय पाणी घ्यायचा <clears throat> असं राहत आहे. आता या गुराली सावलीला इकडं बांधतात, पार केलाय पा इकडं मस्तपैकी. हे झाड आहे इथं, मला वाटतं त्या बोरबटीचं झाड आहे, पण त्याला पाला नाही राहिला आता, पण फुटला आता पाला फुटला, एकदम दाट सावली होती तिकडे मस्त. आणि त्या मित्रांना मग आता इकडं शेळ्या आहेत त्याच्याकडे, ट्रॅक्टर घेतलाय. आणि ह्या पा मिरच्या आहेत इकडं, या कंपाऊंड केलाय ना इकडं मिरच्या आहेत, म्हणजे कोंबड्यांपासून शेळ्यांपासून म्हणजे संरक्षण म्हणून कंपाऊंड केलाय. याच्यात मिरच्या आहेत ह्या पा, गावठी मिरच्या आपल्या. मस्त वातावरण आहे मित्रांनो ह्या वस्ती जापा शेजारी. आणि आता आम्ही गेलो फिरायला, त्याच म्हणजे मित्र आहे आमचा तो मनोहर दुटे म्हणून, त्याच्या <clears throat> म्हणजे त्यांना शेताळा काढलाय पहा मोठा पुढं प्रकरणाचा भेटला होता, मोठा शेततळा आहे मित्रांनो. आणि ह्या शेततळ्या का आपण आता ह्या गेटमधून गेलोय, त्यालाही कंपाऊंड केला आहे मस्त. आणि तळात पाणी नाही राहिला त्याच्या मित्रांनो, पाणी टाकला होता पण त्या पाणी आता कमी झालं आहे. आता त्यात पुन्हा पाणी टाकून घेणार आहे त्या. आता नवीनच कागद टाकलाय ना, आणि याच्यामध्ये त्या मित्राचा असा प्लॅनिंग आहे का मच्छीपालन करायचे याच्यामध्ये. आता पावसाचं पाणी याच्यामध्ये साठवून ठेवणार आणि मच्छीपालन करणार, पुढं पाणी पडतं असा, म्हणजे उन्हाळ्याचे जास्त पाणी नाही राहत ना आमच्याकडं. भरपूर मोठा तळ आहे पहा, हा शेततळा, विहीर आहे खाली त्याची. आणि आता आपण त्या विहिरीकडे चालू आहे खाली. त्या विहिरीला पाणी आहे भरपूर, पण आता कमी पडल्यावर उपसा करू नये ना, मग वापराय पाणी गेला का त्या असा ना. मग आम्ही आता दोघंही जण चालू आहे विहिरी काय पहा, विहिरीपाशी पोचलो आहे आपण. विहीर जवळजवळ आहे ना नऊ दहा परस आहे मित्रांनो. आणि ह्या विहिरीमध्ये मासं सोडले आहेत, खेकडे आहे ती. आता ही जेवढी खाली गेली ना खोल, तेवढीच त्याच्याही खाली खोल आहे मित्रांनो. एक मस्त प्रगती केली, थोडं थोडा कसा काही ना सहकार्य आहे. आणि आता आमचं चालू आहे विहिरीचं निरीक्षण, मासं आहेत का नाही, खेकडे आहेत का नाही, पण ते दिसते नाही मित्रांनो. आणि या वातावरण पहा समोर, इकडे गावठी आंबी झाडा भरपूर आहे ती. या जुऱ्याला हा मोठा जुरा आहे मित्रांनो भाताचा, भरपूर इकडं म्हणजे अशी आंबी झाड आहे ती. पुढे एक झाड दिसतंय पहा, लाल फुलं आहे ती. तर ह्या लाल फुलाचं झाड आहे ना मित्रांनो, ह्या सायरीचं झाड आहे. या सायरीला असं धुडे येतात, म्हणजे अशी फळा तिची भाजी करते ती. हे पहा, ह्या अशी लाल मस्त अशी फुलं आहेत, ह्या पहा एकदम भारी दिसतात गुलाबाच्या फुलांसारखी. आणि ह्या सायरीपासून आहे ना मित्रांनो, आम्ही बारीक होतो ना तेव्हा कात करायचो. त्या कसं ना त्या मी आपल्याला दाखवतो आता पहा. आता याला या सायरीला असं काठं राहतात पहा खाली, त्या फांदीली खोडाला असं काठं राहतात ना, ते असं काढून घ्यायचा आणि टणटणीचा पाला आपला गुलतुऱ्याचा पाला आहे ना पिकेल, त्याच्यामध्ये घेऊन मग कात आणि पान मग लाल तोंड व्हायचा मस्त. तर ही सायर मित्रांनो मस्त फुलं आहेत त्या पहा लाल लालेची. तर मी आज मग या मित्राच्याच घरी फिरायला आलो होतो मित्रांनो, कारण आज काही काम नव्हतं थोडासा, मग म्हणलं चला यावं फिरून जाऊन. आणि त्या मित्रानं आता नवीनच ट्रॅक्टर घेतला आहे. हा पा बारीकच ट्रॅक्टर आहे, स्वतःच्या शेतीसाठीच घेतला आहे. म्हणजे मग सगळ्यात त्याच्या शेतीमधून इकडून ट्रॅक्टर जातो आहे ना, मग चिखलासाठी आणि इतर कामासाठी मग छोटा ट्रॅक्टर घेतला, आताच घेतला आठ दिवसापूर्वी. आता चालू आहे घरा का मित्रांनो आता आपल्या वस्ती का त्या वाटा म्हणजे पाया करून तिच्या झाडे या बार पार जळून गेला त्याचा ढगाळ वातावरणामुळं. बराच मोठा झाड आहे, पण मग आता याला काही फुलाही नाही राहिली. हा एक जुर आहे मित्रांनो, इकडं मोठा जुरा पहा, इकडे लय बाबळीची झाड आहे ती. आणि आता कठाना कुठाना आहे ती, म्हणजे हरभरा वाल काही कडवाल.
तर चला मित्रांनो, त्या मित्राला भेटलो आपण आणि आता चालू आहे आपण आपल्या वस्तीवर, आपल्या घरी मित्रांनो. तर आपल्याला पुढची कामं राहतात मित्रांनो, पुन्हा दुपारनंतर आपल्याला शेळ्या सोडायला लागतात. तर चला आता जातोय आपण घराकडे मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी धन्यवाद. जय महाराष्ट्र करतो.